त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे. असं नाही आहे ते. त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे सगळ्यांचंच, आणि त्यामुळं ते पण विचार करतात आहे की जाऊन दे म्हणलं, यावेळेस म्हणलं, ते म्हणतो ना बच्चा समज के छोड द्या, असं ते जरी म्हणत असले तर आता काय आहे, दुसरी बाजू अशी आहे, आता लहान होतो ठीक आहे, आता बच्चा राहिला नाही ना, तर मला माझं तर कार्य केलं पाहिजे, त्यांना त्यांचं कार्य केलं पाहिजे.
Thank you Maharaj sir.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.